नमस्कार मी अॅडव्होकेट शिवराज जाधव देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड विवाह केंद्र म्हणजे शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये मनापासून स्वागत करतो जो बायटा आहे तो मुलीचा आहे तर मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहूया मुलीचे जन्मवर्ष आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव उंची मुलीची पाच फूट पाच इंच आहे रंग मुलीचा गोरा आहे शिक्षण मुलीचे एम ए झालेलं आहे मास्टर इन आर्ट्स कुटुंबात मुलीच्या आई वडील भाऊ बहिणा फजांचा परिवार आहे मूळ हे कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत तर अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहे पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलेले नसेल तर आठवणी चॅनलला फॉलो करा तर त्यांची अपेक्षा आहे की मुलगा हा कोणत्याही क्षेत्रातून ग्रॅज्युएट असेल तरीही त्यांना चालेल मुलगा हा शहाण्णव कोळी मराठा कास्ट मधील असावा मुलाचा एक तर चांगला वेल असा व्यवसाय असावा किंवा मुलगा एखाद्या चांगल्या ठिकाणी नोकरी करणार असावा त्या मुलाला किमान पाच ते सहा एकर एवढी शेती असावी मुलाचं वार्षिक उत्पन्न हे दहा ते बारा लाख रुपये एवढा असावं मुलगा हा मूळचा कोल्हापूर सांगली किंवा कराड या भागातील मुलगा हा मूळचा असावा आणि मुलाचं जन्मवर्ष हे जास्तीत जास्त एकोणीशे पंच्याण्णव पर्यंत असावं त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणताही मित्र किंवा नातेवाईकांमधील कोणीही मुलगा जर का या अपेक्षा बघत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जोडण्यासाठी सहकार्य करा आणि असेच आपल्याकडे भरपूर उच्च शिक्षित मराठा समाजातील मुला मुलींची सगळे असतात तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये थेट भेटून सुद्धा नाव करू शकता किंवा ऑनलाईन वरती तुमचा बायाटा फोटो पाठवू शकता आणि तुम्ही ऑनलाईन नावनोंदणी करू शकता आपलं जे ऑफिस आहे ते पुणे येथे धनकवडी एरियामध्ये ऑफिस आहे आणि साताऱ्यामध्ये एस टी सांगच्या बरोबर समोर ऑफिस आहे ऑफिस जरी आपल्या दोन ठिकाणी असले तरी आपल्याकडे मराठा समाजातील संपूर्ण महाराष्ट्रातील मुलामुलींची सवय असतात त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही जर का मराठा समाजातील असेल लग्नासाठी एक चांगलं विश्वसनीय विवाह केंद्र शोधत असतील तर शिवराज मराठा विवाह केंद्राची त्यांना नक्कीच माहिती द्या तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत रजा घेतो धन्यवाद जय शिवराय